नमस्कार मंडळी, सर्वांना सर्वात पहिले श्री स्वामी समर्थ. तर बघा, बावीस तारखेला घटस्थापना झालेली होती. बघता बघता नवमी आणि दशमी जवळ आलेली आहे, म्हणजेच दसरा जवळ आलेला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट जे आहे ते हलवले जातात आणि बऱ्याच जणांकडे दशमीला घट हलवले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या जे काही नऊ दिवस घटाचे पूजन केले जाते, म्हणजेच आपल्या कुळदेवीचे पूजन केले जाते. नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये रूपांचं पूजन केलं जातं. आता दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीची सांगता म्हणजेच घट हे कधी उठवायचे आहेत, त्याचबरोबर घटाला नैवेद्य काय दाखवायचा आणि कोणत्या दिवशी दाखवायचा आहे. त्याचबरोबर नवरात्रीचे जे उपवास आहेत ते बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करतात, बरेच जण उठता बसता असे उपवास करतात. तर नवरात्रीचे हे उपवास कधी सोडायचे आहेत, उपवास सोडताना आपल्याला कोणता पदार्थ हा आधी खायचा आहे, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जी कडाकणी बांधली जाते तर ती कडाकणी जी केली जाते तर ती कोणत्या माळेला करायची आहे आणि देवीला अर्पण कशी करायची आहे. सर्वात महत्त्वाचं, घट हलवताना तो कोणत्या दिशेला हलवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे देव आहेत ते आपल्या देवघरातले जे घटी बसलेले असतात, मग तुमच्याकडे घट असू द्या किंवा घट नसू द्या, तुम्ही जर घट बसवलेला असेल तरीसुद्धा किंवा बसवलेला नसेल तरीसुद्धा, पण बरेच जण देव हे पानावर बसवतात, विड्याच्या पानांवर देव बसवले जातात. तर हे देव कधी हलवायचे आणि देवपूजा जी आहे तर ती कधी करायची. अखंड दिवा जर आपण लावलेला असेल तर तो अखंड दिवा कधी उचलायचा. आणि त्याचबरोबर बरेच जण म्हणजेच नव्याण्णव टक्के लोक बघा या तीन चुका करतात. तर ह्या कोणत्या चुका आहेत की त्या आपल्याला टाळायच्या आहेत, त्यामुळे बघा आपल्याला नवरात्रीचे संपूर्ण फळ हे प्राप्त होत असते. तर या चुका कोणत्या आहेत की ती घट हलवत असताना तो पहिल्यांदा कोणत्या दिशेने हलवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच व्रतवैकल्यांच्या माहितींचे व्हिडिओ येत असतात. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. आणि हो, व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. चला तर लगेचच सुरुवात करते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीची सांगता म्हणजेच घट halvane, तर ते आपल्याला कधी हलवायचे आहेत, घट हे कधी उठतात. तर बघा, यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आहे, म्हणजेच महानवमी आहे. आणि महानवमीला एक ऑक्टोबरला बुधवारी घट हे उठत आहेत.
किंवा घट हे हलवले जाणार आहेत. आता जर तुमच्या घराची परंपरा अशी असेल की नवमीला तुमच्या घरामध्ये घट हलवले जातात तर त्या दिवशी तुम्ही एक ऑक्टोबरला बुधवारी म्हणजेच महानवमीला घट हे हलवले जाणार आहेत, तर तुम्ही उठवले तरीसुद्धा चालतील. आणि बघा, बऱ्याचशा घरांमध्ये अशी देखील पद्धत असते की बऱ्याचशा भागांमध्ये अशी पद्धत असते की दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दशमीला घट हे उठवले जातात किंवा आपण त्याला हलवले जातात असं सुद्धा म्हणतात. तर तुमच्या घराची किंवा तुमच्या भागानुसार जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही दसऱ्याच्या दिवशी घट हलवले असते जात असतील जर तुमच्याकडे, तर तुम्ही दोन ऑक्टोबरला दसरा आहे तर त्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. जशी तुमची परंपरा आहे, पूर्वापार जशी तुमची पद्धत चालत आलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही घट हे हलवायचे आहेत. आता जर बघा तुमची पद्धत असेल की महानवमीला घट हलवायचे तर बघा एक ऑक्टोबरला बुधवारी नवमीला घट हलवायचे आहेत. आणि जर दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवण्याची पद्धत असेल तर तुमच्या कुळाचाराप्रमाणे किंवा तुमच्या घरात घराण्याची जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तर तुम्ही दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहेत. तर बघा, हे सगळ्यांना समजलं असेल की घट आपल्याला नक्की कधी उठवायचे आहेत. आता बघूया की घटाला नैवेद्य काय दाखवायचा. घट ज्या दिवशी हलवतात किंवा ज्या दिवशी घट उठवले जातात तर त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करायचा असतो. आता बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो आणि तो नैवेद्य घट हलवताना घटाला दाखवला जातो. आता बघा, तुम्हाला असा हा पुरणपोळीचा नैवेद्य महानवमीला करायचा आहे घट उठवताना, किंवा तुम्ही घट जर दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजय विजयादशमीच्या दिवशी जर तुम्ही उठवत असाल तर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. घट हलवण्याच्या आधी आपल्याला तो नैवेद्य घटाला दाखवायचा आहे आणि याचा नैवेद्य कुळाचाराप्रमाणे बनवला जातो. आता त्याचबरोबर बघा, पुरणाचे दिवे बनवले जातात, पुरणाच्या दिव्याने आरती केली जाते आणि त्यानंतर जो आहे घट तर तो हलवला जातो. आणि घट हलवण्याच्या नंतर ज्यांना नऊ दिवसांचे उपवास आहे तर तो आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. अ तुम्हाला जर किंवा तुम्ही एक दिवसाचा उठता बसता जरी उपवास केलेला असेल, म्हणजेच अष्टमीचा उपवास असू द्या किंवा मग नवमीचे किंवा म्हणजेच नऊ दिवसांचे उपवास असतील तरी ते सोडले जातात त्याच्यामुळे. आणि पुरणाच्या स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे किंवा तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे अजून कोणता पदार्थ बनवण्याची पद्धत असेल तर तो पदार्थ तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुम्ही बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
आता बघा, त्याच्यानंतर तुमचे जे काही घट आहेत तर ते तुम्ही हलवू शकता. आणि इथे पुरणाचे दिवे बनवण्याबाबत सुद्धा प्रश्न येतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे. तर बघा, इथे सुद्धा तुमच्या कुळाचाराप्रमाणे किंवा तुमच्या घराण्यामध्ये जर पुरणाचे अकरा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही अकरा बनवा किंवा तुमच्याकडे सोळा दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सोळा दिवे बनवा. तुमच्याकडे एकवीस पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असेल तर तुम्ही एकवीस पुरणाचे दिवे बनवा आणि आरती करा आणि त्यानंतर घट हलवा. समजा तुम्हाला काही कारणामुळे पुरणपोळी करायला शक्य नसेल तर तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता, पण एखादा तरी गोड पदार्थ घट हलवताना म्हणजेच घट उठवताना हा आपल्याला करायचाच आहे. आता गोडाचाच नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा, मग तुम्ही खीर करा किंवा मग बघा शिरा करा किंवा काहीही तुम्ही दुसरा गोड नैवेद्य करू शकता. अगदीच काही शक्य झालं नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला घटाला दाखवायचा आहे. पण असा प्रयत्न करा की घट हलवताना आपल्याला काय करायचं की बघा, पाच मुलं बोलवायची आहेत किंवा पाच जेंट्स असतील तर ते बोलवायचे आहेत आणि त्या पाच मुलांना त्या घटाला हात लावायला सांगायचं आहे. आता तळी ज्याप्रमाणे आपण उचलतो ना त्याप्रमाणे आपल्याला घट पाच वेळा उचलून खाली ठेवायचा आहे आणि त्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. जसे की आई राजा उदय उदय, तुळजा भवानी माता की जय, असा पाच वेळा आपल्याला खाली वर उचलून खाली ठेवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला नाव घेऊन अशा प्रकारे घट आहे तर तो आपल्याला हलवायचा आहे. आणि जो बघा घट थोडासा उत्तर दिशेला सरकून ठेवायचा आहे आणि आलेल्या मुलांना तुम्ही प्रसाद म्हणून जो गोड पदार्थ केलेला आहे तर तो देऊ शकता. काही ठिकाणी प्रसादाबरोबर कडाकणी पण दिली जाते, तसेच काही ठिकाणी घटामध्ये दही भाताचा प्रसाद पण ठेवला जातो. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला घट हा हलवायचा आहे. आता नवरात्रीचा उपवास कधी सोडायचा ते पाहूया. आता यंदा महाअष्टमी म्हणजे शारदीय नवरात्रीची आठवी माळ जी आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. आता महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नवमी माळ जी आहे ती एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वार बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता किंवा धरण पारण उपवास करण्याची पद्धत असेल आणि तुमच्याकडे उठतानाचा उपवास किंवा पारण्याचा उपवास हा महाअष्टमीला म्हणजेच अष्टमीला म्हणजे शारदीय नवरात्रीच्या आठव्या माळेला करण्याची पद्धत असेल तर बघा तो उपवास यंदा तुम्हाला तीस सप्टेंबर मंगळवारी करून एक तारखेला बुधवारी तो उपवास सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे जर महानवमीचा उपवास करण्याची पद्धत असेल म्हणजेच नवव्या माळीला तर तुम्हाला तो उपवास एक ऑक्टोबर रोजी धरायचा आहे आणि दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला तो म्हणजे उठता बसताचा जो काही उपवास आहे शेवटचा तर तो तुम्हाला सोडायचा आहे. आता घट हलवल्यानंतर किंवा म्हणजे आपण त्याला घट उठवल्यानंतर उपवास हा सोडावा. आता उपवास सोडताना आपल्याला जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. आता उपवास सोडताना सात्विक अन्नपदार्थ आपल्याला खायचे आहेत. तर तुम्ही पुरणपोळी घटाला नैवेद्य म्हणून दाखवलेली असेल तर तीच पुरणपोळी तुम्ही किंवा तेच ताट तुम्हाला जे तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवलेलं आहे तर तेच तुम्हाला उपवास सोडण्यासाठी घ्यायचं आहे. किंवा बघा गोड पदार्थ तुम्ही घटाला जो काही बनवलेला आहे तर तुम्ही पुरणपोळी न बनवता जो गोड पदार्थ बनवलेला होता तर तोच तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवलेला जो पदार्थ आहे तो दाखवायचा आहे आणि तोच पदार्थ तुम्हाला सगळ्यात आधी उपवास सोडताना तो तुम्हाला खायचा आहे. आणि त्या पदार्थाला सुरुवात करून तुम्हाला नवरात्रीचे जे काही उपवास आहेत तर ते सोडायचे आहेत. आता उपवास सोडताना तुम्ही भाजी, पोळी, आमटी यासारखे पदार्थ बनवू शकता. शक्यतो कांदा, लसूण यांचा वापर आपण या अन्नपदार्थांमध्ये टाळायचा आहे आणि असेच अन्नपदार्थ बनवून आपल्याला त्यावर उपवास हा सोडायचा आहे. त्याचबरोबर उपवास सोडताना आपल्याला त्यामध्ये मसूर डाळ किंवा वांगे या पदार्थांचा वापर अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर लिंबू चिरणे किंवा लिंबू पिळणे अन्नपदार्थांमध्ये तर हे देखील आपल्याला टाळायचं आहे. तर या गोष्टी आपल्याला उपवास सोडताना नक्की यांचे पालन करायचे आहे. आता बघूया की कडाकणी कधी करायची आणि ती घटाला कधी बांधायची. तर बघा, कडाकणी म्हणजे तर काय, एक गोड पदार्थ असतो, त्या गोड पुऱ्या असतात. अशा गोड पुऱ्या बनवल्या जातात. बऱ्याचशा घरामध्ये मैदा आणि साखर वापरून या पुऱ्या बनवल्या जातात, तर काही घरामध्ये गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून कडाकणी बनवली जाते. त्याचबरोबर देवीला याच पिठाच्या पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात. तर बघा, म्हणजे जोडवी, वेणी, फणी, पान, सुपारी, त्याचबरोबर कुंकवाचा करंडा असे विविध सौभाग्य अलंकार बनवले जातात आणि ते देवीला नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवले जातात. तर बघा, कडाकणी तर म्हणजे गोड अशी पुरी असते, त्याची माळ देवीला अर्पण केली जाते, तो नैवेद्य दाखवला जातो. तर हा कडकणीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी पाचव्या माळेला दाखवला जातो आणि काही ठिकाणी तो सप्तमीला म्हणजे सातव्या माळेला दाखवला जातो. आता काही ठिकाणी अष्टमीला तर काही ठिकाणी महानवमीला कडाकणीचा नैवेद्य हा दाखवला जातो.
ज्याप्रमाणे तुमच्या घराची पद्धत आहे त्याचप्रमाणे आपल्याला कडाकण्या बनवायच्या आहेत आणि त्याच माळेला त्या घटालासुद्धा अर्पण करायचे आहेत किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील तुम्ही त्या कडाकण्या अर्पण करू शकता. आता बघा, ज्या पद्धतीने तुमच्या घराची पद्धत आहे तशीच कडकणी बनवायची आहे. त्याच माळेला तुम्हाला ती घटाला बांधायची आहे किंवा देवीला अर्पण करायची आहे. आता तुम्ही घरामध्ये खाण्यासाठी म्हणून वेगळ्या प्रकारचे काही अशा बनवू शकता, पण जशी पद्धत आहे तशीच कडकणी बनवून तुम्ही देवीला अर्पण करायचे आहे. आता पाच सौभाग्य अलंकार जे केले जातात ते देवीला देखील त्या कडकण्यांबरोबरच आपल्याला त्या माळेमध्ये ते बनवायचे आहेत आणि त्या माळेमध्येच ते ओवायचे आहेत आणि ते देवीला त्याची माळ अर्पण करायची असते. आता देव कधी हलवायचे किंवा ते उठवायचे असतात. बघा, देवसुद्धा घटी बसलेले असतात. तर बघा, घट हे महानवमीला उठणार आहेत आणि तर तेव्हा ते हलवले जातील. म्हणजेच एक ऑक्टोबरला बुधवारी हलवणार आहात. जर तुम्ही घट हलवणार आहात तर आपल्याला महानवमीला देव हे न हलवता दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी आपल्याला देव हे हलवायचे आहेत किंवा देवांची पूजा ही आपल्याला विजयादशमीच्या दिवशीच आपल्याला करायची आहे. तर बघा, जे देव आपण पानांवर बसवलेले असतात ते घटी बसलेले असतात आणि जेव्हा आपण दसऱ्याच्या दिवशी जेव्हा आपण ग देवसुद्धा हलवतो, जेव्हा घट हलवल्यानंतर आपण देवांनासुद्धा पंचामृताने स्नान घालून जेव्हा हलवतो तर त्यावेळेस जे पानांवर आपण देव बसवले होते ते पानसुद्धा आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचे असतात. आता बघा, विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला देवांचे देवपूजा ही जी आहे ती करायची असते. पण बघा, तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर मग तुम्ही नवमीला सुद्धा देवपूजा करू शकता. पण बघा, भाग बदलला की पद्धत बदलते, पण शक्यतो विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी जे घटी बसलेले देव असतात तर त्यांना हलवलं जातं. आता बघा, जो घट आहे तर तो हलवल्यानंतर त्या घटातलं जे पाणी आहे तर ते आपल्याला घरातील जे काही झाडं असतात आपल्या कुंड्यामध्ये लावलेले तर आपल्याला त्यांना घालायचं आहे. त्याचबरोबर त्यातलं काय करायचं आहे, थोडंसं पाणी आपल्याला घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे, कारण नऊ दिवस त्यामध्ये दैवी तत्व हे उतरलेलं असतं, तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्यामध्ये. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की ते घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. ज्या सगळ्या माळा आहेत, जी विड्याची पानं आहे, हे सर्व जे काही सामान आपण सगळं अर्पण केलेलं होतं म्हणजे माळा आणि विड्याची पानं, फुलं हे सर्व आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे.
आणि बाकी देव जे आहेत ते नवमीच्या दिवशी जरी तुमच्याकडे घट हलवले जात असतील तरीसुद्धा देवपूजा ही तुम्हाला दशमीच्या दिवशीच म्हणजे दसऱ्याच्या दिवशी करायची आहे. आता जो अखंड दिवा आहे तर तो कधी उचलायचा? तर बघा, जरी तुम्ही घट हलवलेले असतील तरी देखील जो अखंड दिवा आहे तर तो आपल्याला हाताने विझवायचा नाही किंवा फुंकर मारून विझवायचा नाही, त्याचा तो स्वतःहून मालवला पाहिजे म्हणजेच विझला पाहिजे. तर त्यामुळे बघा, स्वतः आपल्याला ही चूक करायची नाही की आपण स्वतः विझवतोय, कारण अखंड दिवा हा घट उठलेले आहेत तरी जरी हलवलेले असतील तरीसुद्धा आपल्याला अखंड दिवा तुम्ही थोडासा फक्त बाजूला उचलून ठेवू शकता. पण जर तुम्हाला देवपूजा वगैरे तिथे करायला येत नसेल तर पण तो स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो जेव्हा स्वतःहून मालवेल विझेल तेव्हा तुम्ही तो दिवा स्वच्छ करून ठेवून द्यायचा आहे आणि आधीच तुम्ही थोडं तेल कमी टाकायला सुरुवात करायची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत तेल पुरेल यानुसार. त्याचबरोबर घट हलवताना तो उत्तर दिशेला पहिल्यांदा आपल्याला हलवायचा आहे. बघा, घट उठवल्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं की त्या पाण्याचं काय करायचं. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आपण जे घटामध्ये टाकलेलं असतं ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि बाकीचं जे काही साहित्य आहे, ज्या माळा आहेत फुलांच्या किंवा जी माती आहे किंवा जे साहित्य आहे घटाचं आणि घटासाठी वापरलेल्या ज्या काही सगळ्या वस्तू आहेत तर आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. तर बघा, दही भात देखील तुम्हाला घटासोबत विसर्जित करायचा आहे. थोडासा दही भात तुम्ही त्यासोबत सोडायचा आहे. आता पहा, त्याचबरोबर एक दोन तीन म्हणजे अशा काही चुका भरपूर जण करतात की जो घटाचा जो नारळ आहे म्हणजे जो श्रीफळ आपण जे ठेवलेलं असतो तर देवी स्वरूप म्हणून तर बरेच जण तो नारळ फोडतात आणि त्याचा प्रसाद म्हणून खातात. पण बघा, आपल्या देवीचं स्वरूप म्हणून आपण तो नारळ पूजलेला असतो, त्यामध्ये एक दैवी तत्व उतरलेलं असतं, त्यामुळे तो नारळ फोडून प्रसाद करून खाणं हे तुमच्या घराण्यानुसार ठरवा. तो नारळ फोडून खात नसतील तर तुम्ही काय करा की तो नारळ देखील तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जित करा. म्हणजे बघा, भागामध्ये काही काही भागांमध्ये तो नारळ विसर्जित केला जातो आणि काही ठिकाणी फोडून खाल्ला जातो. तर बघा, तुमच्या पद्धतीने जसा तुमची भागामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रमाणे करा. कारण बघा, तो नारळ फोडून खाल्ला जात नाही, कारण आपल्या कुळदेवीचे स्वरूप म्हणून आपण तो पूजलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की अखंड दिवा स्वतःहून विझवायचा नाही, तो सुरू असेल तर तोपर्यंत तो सुरूच राहू द्या.
काही हरकत नाही, तो अजून एक दिवस जरी राहिला तरीसुद्धा हरकत नाही, पण तो स्वतःहून तुम्ही अजिबात विझवू नका, म्हणजे त्याला फुंकर मारू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे कलशातलं पाणी असतं तर ते घटामधलं, तर ते आपल्याला इतर झाडांना टाकायचे आहे. मात्र चुकूनसुद्धा तुम्ही ते पाणी म्हणजे घटातलं पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं नाही. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर बघा, या वर्षीच्या घट कधी उठवायचे त्याविषयीचे अनेक प्रश्न होते, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. तर बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, इतरांपर्यंत ही माहिती खूप शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.